नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत यांच्यासाठी दिवाळी जे बोनस मिळणार आहे पाच हजार रुपये, सर्वात मोठी अपडेट आलेला आहे मित्रांनो. आता यामध्ये जे बांधकाम कामगार आहेत कोण कोण अपात्र ठरणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर तुमची पात्रता किंवा अपात्रता याची जर यादी किंवा तुम्हाला स्वतःचं जर नाव चेक करायचं असेल, जर कमेंटमध्ये तुम्ही जर यादी टाईप करून मला पाठवलं तर ती लिंक मी तुम्हाला डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये देणार आहे व तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजवर ती लिंक मिळून जाणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांमध्ये शेअर करा, तरच तुम्हाला ही लिंक मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकता अपात्र नागरिक दिवाळी बोनससाठी पात्र नाहीत. आता कोण कोण पात्र नाहीत इथं संपूर्ण जे महत्वाचे पॉइंट आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या पॉइंटमध्ये नोंदणी नसलेले कामगार म्हणजेच मित्रांनो जे महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत नाही असे कामगार या योजनेसाठी अपात्र राहणार आहे. आता दुसरा जो पॉइंट आहे कालबाह्य नोंदणी असलेले कामगार म्हणजे ज्यांची नोंदणी संपलेली आहे, त्यांनी रिन्युअल केलं नाही, नूतनीकरण केलं नाही, अशा कामगारांना पण हे बोनस मिळणार नाही. आता गैर बांधकामगार क्षेत्रातील कामगार, जेणेकरून मित्रांनो जे कामगार आहेत बाहेरील क्षेत्रामध्ये, म्हणजे उदाहरण त्यांचं दुकान आहे, कामगार जे दुकानामध्ये काम करतात, ऑफिसमध्ये कर्मचारी आहे, शेतमजूर आहे किंवा इतर कोणताही जॉब करतात मित्रांनो, पण त्यांनी जर हे जे जॉब कार्ड आहे किंवा बांधकाम कामगाराचं जे कार्ड आहे हे जर काढेल असलं तर ते पण या बोनससाठी अपात्र राहणार आहे. आता चौथा पॉइंट म्हणजे सरकारी कर्मचारी किंवा अर्ध सरकारी नोकरी करणारे, कारण की भरपूर जण आहेत काही वेगवेगळे डॉक्युमेंट डुप्लिकेट डॉक्युमेंट देऊन हे कार्ड मिळवत आहे, पण त्यांना पण याचा लाभ मिळणार नाही. इथं सर्व स्पष्ट देण्यात आलेलं आहे. हे जर पॉइंटमध्ये तुम्ही आढळत असाल तर तुम्हाला दिवाळी बोनस रुपये पाच हजार हे मिळणार नाही मित्रांनो इथून पुढं. आणि जर तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा एखाद्या सर्व्हिसमधून निवृत्त असाल, जे सध्या कोणत्याही प्रकारचे बांधकामगार काम करत नाही, असे पण जे कामगार आहेत ते पण याच्यासाठी अपात्र राहणार आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. दोन वर्षापासून सदस्य शुल्क न भरलेले कामगार म्हणजेच मित्रांनो आपल्याला जी रिन्युअल केल्यानंतर एक रुपयाची जी पावती आहे ती काढावी लागते, त्याचा जो शुल्क आहे तो भरावा लागतो. असे काही सदस्य आहेत, असे काही नागरिक आहेत, त्यांनी जर हे जे शुल्क आहे हे जर भरले नसेल तर तुम्ही याच्यासाठी अपात्र राहणार आहे. जर भरलेलं नसेल तर लवकरात लवकर जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन हे जे शुल्क आहे मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर भरून टाकायचं आहे, जेणेकरून दिवाळीच्या वेळेस मित्रांनो तुम्हाला ही पाच हजार रुपयाचा बोनस येणार आहे. आता केवायसी अपूर्ण जी बँक माहिती आहे हे नसलेले अर्जदार. तर मित्रांनो, तुमची जर केवायसी अपूर्ण असेल, काही बँकेची माहिती अपूर्ण दिलेली असेल व तुमचा अर्ज होल्डवरती पेंडिंगवरती असेल तर तुम्हाला जवळच्या सायबर कॅफे किंवा जे कामगार कल्याण मंडळ असतं तिथे जाऊन तुम्हाला ही जी प्रोसेस आहे लवकरात लवकर करून घ्यायची, तरच तुम्हाला या योजनेचा व ह्या बोनसचा लाभ मिळणार आहे. आता इथं बघू शकतात मित्रांनो, त्यांनी मागील वर्षी खोटा अर्ज केला आहे, चुकीची माहिती दिली आहे, असे काही डॉक्युमेंट आहे मित्रांनो, डुप्लिकेट डॉक्युमेंट बदलून किंवा ऍड्रेस बदलून, नाव वय असं बदलून जर काही व्यक्तींनी जर हे कार्ड काढलेलं असेल तर कार्ड मिळालं, पण त्यांना इथून पुढे लाभ अजिबात मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त असून सध्या काम करत नाहीत यांना पण हा लाभ मिळणार नाही. दोर जो अर्ज आहे किंवा एकाच नावावर दोन वेगवेगळे अर्ज करणारे जे कामगार आहे, आता भरपूर वेळा जे आहेत नवरा बायको दोन्ही पण अर्ज करत असतात व एकाच ठिकाणी जर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये समजा तुमचा प्रॉपरचा जिल्हा वेगळा आहे आणि तुम्ही राहत वेगळ्या जिल्ह्यामध्ये आहे, असे काही कामगार असतात ते काय करतात की हे नाव नोंदणी करतात, कार्ड काढतात व या योजनेचा लाभ घेतात. पण आता मित्रांनो पडताळणी चालू झालेला आहे, इथून पुढचे तुम्हाला अजिबात जे आहे लाभ मिळणार नाही मित्रांनो. हे काही महत्वाचे पॉइंट होते मित्रांनो, हे जे पॉइंट मध्ये तुम्ही आढळत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ अजिबात भेटणार नाही. जे पाच हजार रुपयाचा बोनस आहे मित्रांनो, जे दिवाळीला मिळणार होतो ते तुम्हाला अजिबात मिळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही महत्वाची अपडेट होती. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणखी जर काही प्रॉब्लेम येत असतील किंवा जर काही प्रॉब्लेमवरती सोल्युशन पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण त्याच्यावरती नक्की एखादा व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.